मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आज येणार आहे अबीर गुलाल या मालिकेतील कलाकार आणि हे कलाकार आल्यावर घरात कल्ला होणारच, कारण इथे बरेचसे गेम्स घेतले जाणार आहे आणि त्याचबरोबर असे छोटे छोटे फन गेम्स होणार ज्यामध्ये एकमेकांना नावं दिलं जाणार आहे. आणि या सगळ्यामध्ये मित्रांनो आज एक आपल्याला खूप सुंदर गोष्ट बघायला मिळेल, ती म्हणजे सूरजला राखी बांधणार अबीर गुलालमधली कलाकार आणि यानंतर त्यांचं जे रिॲक्शन आहे म्हणजेच की सूरज त्यांच्या पाया लागेल आणि कारण आता ती त्यांची बहीण आहे, तर हे बघून मात्र आपल्यालाही खूप छान वाटेल आणि सुखावल्या जाल आपणही, कारण इथे सूरज यांची आपल्याला जर्नी कुठे ना कुठे आपल्याला कळली आहे की ते कोणत्या परिस्थितीतनं आज इथपर्यंत पोहोचले आहे आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या आईबाबांची आणि बहिणींची किती आठवण येते हे तर आपल्याला ठाऊक आहेच. आणि नुसते शब्दाने नाही तर इथे सूरज आपल्या वागण्याने सुद्धा दाखवून देणार आहे की बहीण ही आईच असते आणि त्याच प्रकारे ते आपल्या नवीन बहिणीशीही वागणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आज आपल्याला बघायला मिळेल आणि असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.